राज्यातील 29 महानगरपालिकांच्या महापौर पदासाठी आरक्षण सोडत येत्या 22 जानेवारी रोजी जाहीर होणार असून यामुळे संपूर्ण राज्याचे राजकीय लक्ष मंत्रालयाकडे लागले आहे. 22 तारखेला सकाळी 11 वाजता मंत्रालयातील परिषद सभागृहात अत्यंत पारदर्शक पद्धतीनं ही सोडत काढली जाणार आहे. कोल्हापूर इचलकरंजीसह महापौर पदाचे आरक्षण हे चक्राकार पद्धतीने निश्चित केले जाणार आहे. यासाठी प्रशासनाकडून संबंधित महानगरपालिकेतील मागील 20 वर्षाच्या आरक्षणाचा आढावा घेतला जाईल. ज्या महानगरपालिकेत यापूर्वी जे आरक्षण लागू झाले होते ते यावेळी वगळण्यात येईल आणि उर्वरित प्रवर्गांच्या चिठ्ठ्यांमधून नवीन आरक्षण निश्चित केले जाईल. यामध्ये अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST, इतर मागासवर्गीय OBC आणि खुला प्रवर्ग यांचा समावेश असेल. विशेष म्हणजे प्रत्येक प्रवर्गामध्ये 50% महिला आरक्षण लागू केले जाणार आहे. मुख्य आरक्षण जाहीर झाल्यानंतर स्वतंत्रपणे चिठ्ठ्या टाकून महिला आरक्षण निश्चित करण्यात येईल, ज्यामुळे राज्यातील निम्म्या महापालिकांमध्ये महिला नेतृत्वाला संधी मिळणार आहे. सोडतीची प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक असावी यासाठी सर्व चिठ्ठ्या उपस्थितांना दाखवून एका पारदर्शक बॉक्समध्ये टाकल्या जातील आणि त्यानंतर एक एक चिठ्ठी काढून नाव जाहीर केले जाईल. या सोडतीमुळे महापालिकांच्या आगामी निवडणुकांसाठीची राजकीय गणिते स्पष्ट होणार असून इच्छुकांनी आत्तापासूनच आपापल्या पक्षामध्ये मोर्चे बांधणी सुरू केली आहे.